Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी एका कार्यक्रमामध्ये धनंजय मुंडेंच्या नावाचा उल्लेख केलाय. धनंजय मुंडेंच्या गालावरून वारं गेले असं नामदेव शास्त्री म्हणाले आहेत, पाहुयात.
परळीचे, त्यामुळे आलेले आहेत, त्यांना काही टेन्शन घेऊ नका, नाहीतरी टेन्शन आल्याशिवाय राहत नाही, तो भाग सोडून द्या. भगवान कृष्णाचा काला आहे आणि लोक आलेले आहेत. आपला टाईम एकचा आहे. याचं कारण असं आहे की सगळा उन्हाचा समाज आहे, हा उन्हाळ्यात राहणार आहे. मगाशी आता मला फेटा बांधायला गेलो त्यावेळेस फोन आला होता, आपल्या बीड जिल्ह्यातले भूमिपुत्र धनंजयजी मुंडे या कार्यक्रमाला येणार होते आणि दोन तास हेलिकॉप्टरच्या शेजारी बसले, पण त्यांना क्लिअरन्स मिळाला नाही, त्यांना येता आलं नाही, कारण की त्यांचा दौरा रद्द झालेला आहे. त्याचं कारण असं आहे की ते किती घाबरतात लोक हे पण मला समजेना. जो काही भाग आहे तो एक भाग वेगळा आहे, क्लिअरन्स मिळाला नाही, त्यांचं निघता नाही आलं तिथून. जे काही हेलिकॉप्टर उडण्यासाठी परवानगी लागते बसून होते पण मिळाली नाही. ठीक आहे, काय हरकत नाही. भगवानगडाचेच आता आपण जाहीर केलेले आहे त्यांना, त्यामुळे तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. त्याचं मोठा कार्यक्रम करू आपण. त्यांना मला तर असं वाटतं की त्यांच्या गालावरून जे वारं गेलेले आहेत, सगळ्यांनी मिळून भगवान बाबाला प्रार्थना करा, एवढी चांगली वाणी जी बंद पडली आहे ती सुरू व्हावी आणि चांग पुन्हा पहिल्या पदावर येऊन समाज कल्याण त्यांच्या हातून घडावं, एवढंच त्यांच्याविषयी आपण बोलूया. मी इथे बसणार आहे आणि तुमच्याबरोबरच प्रसाद घेणार आहेत. तेव्हा आपली जी भगवानगडाची शिस्त आहे बसण्याची, टोपलं पळवण्याची नाही. हा, ते इथं गा आपण जागेवर बसून आपण सगळेच लोक, आणि जे काही गावकरी असतील गावकऱ्यांनी त्यांच्या पद्धतीने त्यांचा सत्कार करा. त्यांच्या जे काही आलेले तुमचे पाहुणे आहेत त्यांच्या पद्धतीनं त्यांचा सत्कार करा.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.